लिफ्ट मागितली तरी ते सहाव्या मधल्यापर्यंत लिफ्ट काय पोचू शकणार ना ना। दो नाही आणि दोन हजार दोन वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे काँग्रेसच्या लिफ्ट मध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्ट मध्ये आलो महाराष्ट्रातल्या जनतेला जी आवश्यक त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं सांगण्याचा सा उद्देश त्यामुळे काही लोक बोलत आहेत काही लोक वेगळा आनंद साजरा करत आहेत काही पेढे वाटत आहेत नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे चांगला आहे म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दोनशे चाळीस जागा आल्या इंडिया आल्यांच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढे आले नाही आणि मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय म्हणजे एक म्हणतो आपण गिरे तो बी टांग उपर अरे पराभव केला तुम्हाला तुमचं या जनतेने देशातल्या मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार आरक्षण जाणार एक भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं याचा आनंद विरोधक साजरा करतात याचा आम्हाला आनंद आहे